ताई नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण अशी जी शासनाने योजना सुरू केली आहे, काय योजनेविषयी काय वाटतं तुम्हाला?
आता खरं सांगायचं तर जेव्हा योजना अंमलात येईल तेव्हा मग खरे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी, कारण योजना भरपूर येतात, भरपूर जातात, त्यांचा परमनंट म्हणजे GR निघतो की नाही हे सांगू शकत नाही. जेव्हा GR निघेल, आमच्या हातात पैसे येतील, तेव्हा मग खरं आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी.
तर मुख्यमंत्री असं म्हणाले की याची मुदत वाढवून दिलेली आहे आणि 2 महिन्याचे पैसे पण रेग्युलर मिळतील.
हां, ते बरोबर.
सरकारवर विश्वास नाही?
सरकारवरती विश्वास ठेवण्या, आत्ता सरकारने जेव्हा योजना काढली तेव्हा डॉक्युमेंट्स वेगळे सांगितले, त्याच्या 2-3 दिवस झाले परत डॉक्युमेंट्समध्ये बदल केले, त्याच्यामुळे अजून नाही परत आता आम्ही डॉक्युमेंट्स देतोय, फॉर्म आम्ही भरणार आहोत, पण नंतरही अजून परत त्यांनी सांगितलं की नाही नाही आता ही डॉक्युमेंट्स नको, तुम्ही दुसरे डॉक्युमेंट्स आणा. म्हणजे याच्यामध्ये जर सरकारची सातत्य नाही आहे की तुम्ही डॉक्युमेंट्स फक्त एवढेच द्या. जेव्हा जर तुम्ही योजना काढता, GR काढता, त्यावेळेस तुम्ही पूर्ण म्हणजे डिटेल द्यायला पाहिजे ना, हा तुम्ही एवढेच डॉक्युमेंट द्या. पण आता 2 दिवस झाले सरकारने परत त्याच्यामध्ये नवीन बदल केले की नाही आता हे तुम्ही या उत्पन्नाचा दाखला नाही दिला तरी चालेल, फक्त तुमचं रेशन कार्ड असेल.
बदल केले म्हणजे डॉक्युमेंट कमी केले ना?
हा, कमी केले, पण बायकांची जे जेव्हा नवीन योजना निघाली तेव्हा ज्या बायका घाईघाईने जे एकदम गर्दी होती, आता तलाठी कार्यालयामध्ये मी स्वतः गेलेली, इतकी अक्षरशः गर्दी होती, आमच्या लहान लहान मुलांना आम्ही घरी ठेवून जातो त्यावेळेस एवढी गर्दी असणार, एवढ्या गर्दीमध्ये पण जर आम्हाला डॉक्युमेंट्स घ्यायचेत, पण आता ज्यावेळेस ज्या बायकांनी एवढ्या गर्दीमध्ये जाऊन डॉक्युमेंट्स काढले त्यांना पण जर आता काही फायदाच नाही ना काढून, मग त्यांचा वेळ वायाला गेला ना. मग तुम्ही आधी नियोजन करा, नियोजन ठरवा की तुम्ही हा एवढेच डॉक्युमेंट द्या, ठीक आहे तुम्ही आमच्यासाठी डॉक्युमेंट्स कमी केले त्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण तुम्ही डॉक्युमेंट्स मग आधी सांगायचे ना की हा तुम्ही एवढे डॉक्युमेंट दिले तरी तुमचं बास होतंय. आता काही काहींना उत्पन्नाचा दाखला सांगितला म्हणजे नसेल तरी चालेल, पण काहींना त्याच्यात ते पण तुम्ही आता सांगितले की 15 वर्षापूर्वीचा तुमचा रेशन कार्ड हवंय, पण आता माझ्यासारखी जी महिला असेल का मी आता जस्ट 2 वर्ष झाले रेशनिंग कार्ड काढले, पण जर माझा उत्पन्नाचा दाखला म्हणजे नाही त्याला 15 वर्षापूर्वीचं मतदान काढायचं, पण माझं लग्न 15 वर्षाच्या आतलंच जर असेल तर माझ्या कागदपत्रामध्ये तफावत येते ना, लग्नाच्या आधीचं कागदपत्र काही येणार, काही लग्नाच्या नंतरचे येणार. पण त्याच्यामध्ये त्यांनी ही एक सूट दिली आहे की बाबा तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला दिला तरी चालेल, पण शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये पण तो माझ्या लग्नाच्या आधीचा दाखला आहे, म्हणजे मग आमची पण इथे फॉर्म सबमिट करू नये, पण ते पात्रता आम्ही त्याला पात्र ठरू की नाही याची पण शाश्वती नाही आहे. म्हणजे जेव्हा आमच्या हातात खरं पैसे आमच्या अकाउंटला जमा होतील तेव्हा खरं आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी, कारण याच्यात सांगू शकत नाही ना का डॉक्युमेंट आमचे एवढे सगळे कागदपत्र देऊन पण एवढ्या गर्दीत आम्ही जाऊन पण आम्हाला पैसे भेटतीलच याची गॅरंटी काय?
सरकारी भावावर विश्वास नाही?
नाही, विश्वास ठेवायचा विषय नाही. ज्यावेळेस खरं आमच्या अकाउंटला पैसे येणार त्यावेळेस मग सख्खे आमचे खरे भाऊ, पण जोपर्यंत तुम्ही फक्त आम्हाला पळवताय तोपर्यंत नाही ना. ठीक आहे, तुम्ही आम्हाला महिलांना सांगितले लाडकी बहीण योजना, ठीक आहे, सगळं मान्य, आमच्यासाठी तुम्ही सुविधा काढल्या, आमच्यासाठी भरपूर काय काय तुम्ही करतात, पण जोपर्यंत आमच्या अकाउंटला येत नाही तोपर्यंत एक महिला म्हणून मी पण हेच म्हणणार ना का तुम्ही फक्त महिलांच्यासाठी का हा तुम्ही योजना काढताय, पण त्याची जर अंमलबजावणीच होत नाही, आम्हाला पेमेंटच येत नाही, तर मग आम्ही काय समजणार?
तुमचं नाव काय?
माझं नाव सौ सुषमा मंगेश पाटे.
गाव कुठलं?
नारायणगाव पाटियाळी.